नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 12 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी अवकालेली 5 क्विंटल जास्ती दर 5300 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा हरभरा. बघा तसं पुढील बाजार समिती भोकर या ठिकाणी आवक आलेली 23 क्विंटल, जास्ती दर 5661 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5656 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली 800 क्विंटल, जास्ती दर 5725 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5600 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 2100 क्विंटल, जास्तीचा दर आहे 5750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5655 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.